दत्त जयंती आणि मार्गशीर्षचा गुरुवार म्हणून आईने केली होती लापशी. कशी करायची चला बघूया.
कढई तापली आहे. तूप, 1 वाटी लापशीचा रवा. तर तांबूस रंगावर भाजून घेते. लापशी भाजून झाली आहे. गरम पाणी, झाकण. 2 मिनटं झाली आहेत. ढवळून घेते. 2 मिनटं झाली आहे. लापशी शिजली आहे. गूळ आणि ओलं खोबरं घालून 5 मिनटं शिजवून घेतलं. वेलची पावडर, जायफळ किसते, मिक्स करून घेते. लापशी बनवून तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशी लापशी बनवा, खा, खाऊ घाला.